Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि LED TV आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, वरुडमधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
की आमचे पितृतुल्य राजुरा बाजार येथील रहिवासी सन्माननीय वासुदेवरावजी सुरदुसे सुद्धा होते आणि त्यांनी पांढरे कपडे घालून फार फार मोठे मोठे आरोप त्या ठिकाणी लावले. तर मला असं वाटते की पहिले दुसऱ्याच्या घरात बघितलं पाहिजे, पण पहिले आपल्या घरात काय अंधार आहे तो त्या ठिकाणी दूर करून दुसऱ्याच्या घरात प्रकाश टाकण्याचं काम केलं पाहिजे.
पहिले गधे कमावत होते, भुई खात होते. आता भुई कमवून राहिले, हे गधे खाऊन राहिले, अशी परिस्थिती निर्माण झाली. हे पारंपरिक मच्छीमार आहे काय की बा 16,000 रुपये फक्त ठेका संपल्यावर, ठेका संपल्याच्या नंतर माझ्या संस्थेत 16,000 होते. बरोबर आहे त्यांचं म्हणणं, 16,000 होते, परंतु मी जे कमावले, जे मेहनतीनं कमावले, बचत केली, कष्टानं कमावलेले पैसे संस्थेच्या आमच्या सभासदांनी आणि मच्छीमारांनी, ह्या पैशाच्या भरोश्यावर आम्ही संस्थेमध्ये पूर्ण शेड बांधले, मत्स्य संकलन केंद्र बांधले, इव्हन गेस्ट हाऊस बांधलं, गोडाऊन बांधल्या, काटे गोटे घेतले, इंजन बोट घेतली. त्याच्यानंतर 100 नावं आमच्या सोसायटीच्या मालकीच्या आम्ही स्वतः बनवल्या, खरेदी केलेल्या. आणि हे सगळा पैसा आम्ही आमच्या कष्टातून आम्ही सोसायटीला स्वयंपूर्ण केलं. इंजन सुद्धा आमच्या सोसायटीचे स्वतःच्या मालकीचे होते. बर्फ कापण्याच्या मशीनासुद्धा आमच्या सोसायटीच्या दोन तीन होत्या. म्हणजे त्या पैशावर आम्ही त्या सोसायटीचं डेव्हलप केलं. आणि आज हा विक्रम ठाकरे म्हणते का त्या सोसायटीच्या खात्यात फक्त 16,000. अबे, 16,000 आहे बरोबर आहे, पण डेव्हलप किती केलं आमच्या कमाई? आम्ही काही कर्ज घेतलं काय? कुठल्या प्रकारचं अनुदान घेतलं काय? आज माझ्या संस्थेची सोसायटीमध्ये पोर्टेबल हेचरी आहे, मच्छी बीज निर्मिती केंद्र आहे, सहा मत्स्य संगोपन तळे खोदलेले आहे. यांनी 4 वर्ष झाले आजपर्यंत तलाव ठेका घेत चालवाले. 4 वर्षात त्यांनी स्वतःचे काठीसुद्धा 2 वर्षापर्यंत, 2 वर्षामध्ये होते नाही, ते व्यापाऱ्याचेच होते. त्यांनी एक बर्फ कापाची मशीनसुद्धा नाही, एक सोसायटीमध्ये सोसायटीच्या मालकाची एक नाव नाही. जसे आमच्या सोसायटीने 100 नावं घेतल्या होत्या, एक नाव नाही, एक इंजन बोट नाही, एक सेंटरसुद्धा नाही आहे. आज एक कुठली एकही डेव्हलप त्यांनी त्यांच्या कमाईवर सांगते का मी इतली कमाई करणार आहे, मी आता 22 लाख रुपये माझे जमा. मग 22 लाखमध्ये त्या सोसायटीची स्वतःची पायावर सोसायटी का उभी केली नाही? आणि 22-32 लाख रुपये सांगता का आमच्या खात्यात जमा आहे. तुम्ही काय डेव्हलपमेंट करा? स्वतःचे काटेगोटे नाही घेऊ शकले तुम्ही, स्वतःची एक हेचरी बनवू शकली नाही. तुमच्या तलाव ठेका मंजुरी आदेश म्हणजे स्पष्ट असते का तुम्हाला हेचरी बनवावं लागेल. याने कुठलंच काहीच केलं नाही. म्हणजे मग हे एवढे मोठे तुम्ही 22-30 लाख रुपये कमावले, हे काय केलं? काय केलं? याचा अर्थ तुम्ही खोटे बिलं लावले, खोटे पंचनामे केले.
खोटं याच्यातलं सगळं करते. आणि हे यानं सहकाराचं सहकार केलं आणि सहकार भारती स्वाहाकाराचं सहकार करण्याचं काम आम्ही सहकार भारती करते. आणि हे माझ्यावर आरोप केले, चांगलं झालं, मी त्यांना धन्यवाद देतो का मला हे सगळं मांडण्याची तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून जनतेसमोर मांडण्याची मला त्यांनी विक्रम भाऊने दिल्याबद्दल मी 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 त्यांचा समजायला का धन्यवाद मानतो. त्यांचा तो व्यवस्थापक ह्या यांच्या सह्या घेऊन यांनी पंचनामा केला खोटा. म्हणजे त्यांनी भ्रष्टाचार करा आणि माझ्यावर आरोप करणार हे आम्ही खपवून घेणार नाही. आणि म्हणता का पांढऱ्या कपडे घालते, पांढरे कपडे का फक्त तुम्हीच घालाव काय? लीडर लोक ना, नेते ना, आम्ही का गरीब भटकेमुक्त समाजाचे इतर 12 बलुतेदार लोक यांनी काही पांढरे कपडे घालाव नाही काय? तो त्यांचा वैयक्तिक आवडीचा प्रश्न आहे. आणि आम्हाला म्हणते का पांढरे कपडे घालतात म्हणजे तुम्हीच घालाव का, आम्ही नाही घालाव काय? त्या कुठल्या नाही आहे, हे बरोबर नाही.